छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सुरगाणा तहसील कार्यालयातील सेतू कर्मचाऱ्याला दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना सीताराम पवार यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज दुपारी मोठी कारवाई केली आहे. तक्रारदार आरोपी श्री सीताराम बनशा पवार, वय पस्तीस, राहणार रानविहीर, सुरगाणा. तक्रारदार यांच्याकडे आरोपी आणि तक्रारदार यांच्या पत्नीचे आणि मुलांचे स्वतंत्र वेगळे रेशनकार्ड तयार करण्यासाठी दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी दोन हजार रुपयांची लाचेची मागणी करून या लाचेची रक्कम दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी पंच साक्षीदारांसमक्ष तहसील कार्यालय सुरगाणा नाशिक येथील सेतू कार्यालयामध्ये स्वीकारली आहे. यावेळी त्यांना रंगेहात पकडण्यात आलं असून यातील आरोपी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरगाणा हा आदिवासी बहुल तालुका आहे. येथील लोक हे आपला पोटापाण्याचा उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करण्यासाठी बाहेरगावी जाऊन दोन पैसे मिळवून आपला संसार चालवत असतात. आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षेचा निकाल लागल्यामुळे पुढच्या ॲडमिशनसाठी Aadhaar card, ration card, domicile, non criminal यांसारख्या अनेक दाखल्यांची गरज भासते. परंतु हे दाखले बनवत असताना सुरगाणा तहसीलदार कार्यालयामध्ये अजबच प्रकार बघायला मिळालाय. दाखला बनवत असताना ओरिजिनल दाखला पाहिजे असेल तर हजार रुपये फी आणि डुप्लिकेट दाखला पाहिजे असेल तर पाचशे रुपये फी आकारण्यात येत असेल. या गोष्टीला एक सर्वसाधारण नागरिक वैतागला असल्यामुळे त्यानं त्या अर्जदाराने ग्राहक रक्षण समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष आशाताई पाटील आणि जिल्हा नाशिक जिल्हा अध्यक्ष कांचन जाधव यांना बोलावून सगळी माहिती सांगून दाखवली. तेव्हा आशाताई पाटील आणि कांचन जाधव यांनी गेल्या पाच दिवस नजर ठेवून होत्या. यावेळी त्यांनी सर्व गोष्टी बारकाईने पाहिल्या आणि त्याचे पुरावा गोळा करून लाचलुचपत विभागाला सादर केले. यावेळी लाचलुचपत सापळा अधिकारी वैशाली पाटील, पोलीस उपअधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग नाशिक, तसेच सापळा पथकामध्ये पोलीस हवालदार शरद हेंबाडे, पोलीस हवालदार प्रफुल्ल माळी, पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे, पोलीस नाईक परशुराम जाधव, पोलीस नाईक विलास कदम, पोलीस नाईक अविनाश पवार यांनी ही कारवाई केली आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने कोणीही त्यांच्या कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी किंवा न करण्यासाठी अथवा ते काम करून दिल्याच्या मोबदल्यामध्ये लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे संपर्क करावा, असं आवाहन पोलीस उपअधीक्षक वैशाली पाटील यांनी केले.
हा तालुका पूर्णपणे आदिवासी असून सुरगाणा तहसील कार्यालयामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. डॉक्युमेंटली, कागदोपत्री, रेशन कार्ड असो, डोमेशियल असो, शाळा सुटलेली आहे तर शाळेचा आत्ता ॲडमिशनसाठी अनेक प्रकारचे डॉक्युमेंट उपलब्ध करण्यात येतात. त्या निमित्ताने आता जेव्हा इथं आले तर सुरगाणा तहसील का कार्यालयामध्ये रेशन कार्डचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. ते रेशन कार्ड म्हटलं की म्हणजे सेतू कार्यालय येतं. सेतू कार्यालयातून सगळ्या प्रोसेस केल्या जातात, पण त्या सेतू कार्यालयामधून चार ते पाच हजार रुपयामध्ये रेशन कार्डला दिले जात आहे. हे आता इथं जे शोधण्यात आलेले आहे ते आपण पूर्णपणे सविस्तर माहिती आहे पाटील मॅडम देत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. मॅडम, तुम्ही कसं काय ते नियोजन?
सर्वप्रथम मी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष आहे ग्राहक रक्षक संघटना. ग्राहक रक्षक संघटना ही भा संपूर्ण भारतभर गा ग्राहकांच्या हितांचं काम करत असते. आज आम्हाला गेले दोन महिन्यापूर्वी आमच्याकडे कंप्लेंट येऊ लागल्या की सुरगाणा तालुक्यात सखाराम पवार या नावाचा ऑनलाईन ऑपरेटर आहे, जो सेतू कार्यालयामध्ये तहसीलदार तुम्हाला दिसत आहे. आज सकाळीच इथं अँटी करप्शन ब्युरोची डायरेक्ट आम्ही कारवाई करून त्यांच्या संलग्न आमच्या संघटनेने दिलेली नोटीस किंवा नोटीस म्हणण्यापेक्षा निवेदन शर्मिष्ठा मॅडम यांना आम्ही अँटी करप्शन ब्युरोला नो निवेदन दिलं. त्याच्यानंतर ही सतत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहून आमच्या संघटनेतले पदाधिकारी कांचन जाधव जिल्हा अध्यक्ष, संपर्क प्रमुख कुणाल भोसले, आरतीताई शेळके आमच्या प्रयत्नांनी सेतू कार्यालयावर आज अँटी करप्शनचा ओपन केलेला आहे. आणि सखाराम पवार या व्यक्तीचं नाव आहे, पण त्याच्या पाठीमागं अजून काही बलाढ्य किंवा कंत्राटदार ह्याच्या पाठीमागं आहेत. आणि एका गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये, तहसीलदार ऑफिसमध्ये हे प्रायव्हेट कंत्राट घेऊन असे अमाप गरिबांचे अक्षरशः सांगायला जे लोक आमच्याकडे घेऊन आले तक्रारी, त्या लोकांना अक्षरशः दोन वेळाचं जेवण दुसऱ्याच्या बागायतमध्ये जाऊन बांधावर जाऊन काम करून खातात. अशा अशा लोकांना राशन कार्डाचे, दाखल्याचे, आधार कार्डचे जिथं पन्नास साठ शंभर रुपयाचे त्या जागे हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार याच्या अन्यायाविरुद्ध आम्ही आवाज उचलण्यासाठी आम्ही आमचं ध्येय आहे आणि आमची संघटना हे काम करतच राहणार आहे. आणि आता कुणाल भोसले तुम्हाला अजून उर्वरित त्याच्याबद्दल पुढचं सांगतीलच.
ते डुप्लिकेट दाखलाचं आणि ओरिजिनल दाखल्याचा जो मॅटर होता, प्रकार होता, तो नेमका कशा पद्धतीत होता? डुप्लिकेट घेतलं तर पाचशे रुपये, ओरिजिनल घेतलं हजार रुपये, याच्याबद्दल काय माहिती?
ॲक्च्युली आदिवासी आपला सुरगाणा म्हटला, नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यातील सुरगाणा म्हटला की हा आदिवासी प्र प्रभाग आहे, म्हणजे आदिवासी विभाग आहे, हा आदिवासी भाग आहे. इथे बहुतांश काय होतं, इथं सगळ्यात मोठीची अडचणीची भाग म्हणजे इथं आहे शिक्षणाचा अभाव. म्हणजे जे बिचारे गरीब लोक शेतकरी आहेत त्यांना लिहिता येत नाही, त्यांना वाचता येत नाही. त्याचा सगळ्यात जास्त म्हणजे सगळ्यात जास्त फायदा हा प्रशासन म्हणजे तहसील विभाग झालं किंवा ते सेतू कार्यालय झालं, यांनी खूप मोठा फायदा घेतलेला आहे. त्या बिचाऱ्यांना डु लिहिता वाचताच येत नाही तर ते डुप्लिकेट ओरिजिनल हे समजणार तरी कसं? याच्यामध्ये आपण जर दोन्ही दाखले समोर ठेवले तर आपल्याला समोरचा म्हणजे गरीब माणसाला तर असं समजेल का मी पैसे दिले तर मला तर ओरिजिनलच दाखला मिळेल, पण ओरिजिनल दाखला हा वेगळा असतो, त्याचे पैसे वेगळे घेतले जातात, याचे पैसे वेगळे घेतले जातात. आणि हे सगळं जे काय आहे हे खूप मोठं रॅकेट आहे. याच्यामध्ये सगळेच लोक त्याच्यामध्ये घेतात, सगळेच लोक बिचारे गरीब लोकांना त्रास देतात, त्यांच्याकडनं आव्वाच्या सव्वा पैसे घेतात, डोमिसाईल दाखला दे, उत्पन्नाचा दाखला दे, राव रहिवासी दाखला दे.
रेशन कार्ड दे, याच्यामध्ये प्रत्येक जण याच्यामध्ये जोडले गेलेला आहे. आता आज तर आम्ही म्हणजे लाचलुचपत म्हणजे अँटी करप्शनच्या म्हणजे संयुक्ताने आम्ही इथे कारवाई केली. म्हणजे जे सेतू कार्यालय इथे चालवतात त्यांच्या म्हणजे अध्यक्ष म्हणजे त्या त्यांच्या नजरेतनं त्यांच्या हाताखाली म्हणजे हा रोजचा त्यांचं काम झालेलं असेल. जे रोज एवढे सर्रासपणे पैसे घेतात, सर्रासपणे लोकांना त्रास देतात, आज त्यांना हे समजलं की बाबा इथे गरिबांचे जे काही कंप्लेंट येत होत्या आमच्यापर्यंत, आज जवळपास चाळीस ते पन्नास तक्रारी आमच्याकडे इथं आल्या होत्या. त्याच्या माध्यमातून त्याचा म्हणजे त्याचं आम्ही साधन करून आम्ही अँटी करप्शनला आम्ही संपर्क करून या सगळ्या गोष्टीचं सगळं संशोधन करून आम्ही इथपर्यंत आज पोहोचलो. पण आज या संस्थेअंतर्गत म्हणजे मान्य आशाताई पाटील झाले आणि कांचनताई, आरतीताई यांच्या सगळ्यांच्या मेहनतीने या सगळ्या गोष्टी आज मी आज इथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. पण माझी प्रशासनाला विनंती आहे की याच्यावरती हा अंकुश पुन्हा हा फक्त सुरगाणा जिल्हा, सुरगाणा तालुकापुरता नाही आहे, नाशिक जिल्ह्यापुरता नाही आहे, हा संपूर्ण जे काही आहे ते संपूर्ण भ्रष्टाचार जो चाललेला आहे, गरीब लोकांकडनं पैसे घेऊन त्यांची झोळी भरण्याचे, त्यांचे खिसे भरण्याचं काम चाललंय, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. अन्यथा आम्ही तर थांबणार नाहीच आहोत. आमची संस्था अख्ख्या भारतभर काम करते, भारतभर काम करते, महाराष्ट्रभर काम करते. म्हणजे या तालुक्यामध्ये जिथे लोकांना लिहिता वाचता येत नाही, ज्यांना अज्ञान आहे, त्यांना समजत नाही, अशांना बिचाऱ्यांना त्रास होतोय, तर ह्या त्रासासाठी आमची संस्था ग्राहक रक्षक समिती ही कायम काम करत राहील आणि दर महिन्याला, दर दोन महिन्याला आम्ही या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवायला, आम्ही जातीने इथं लक्ष ठेवायला असणार आहोत. आशाताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण टीम या आता म्हणजे आमच्या तालुक्याची जी काय टीम आहे, जिल्हाध्यक्षांची टीम आहे कांचनताईंची, त्यांची पूर्ण आम्ही या सगळ्यात लक्ष ठेवून आहोत आणि ह्याच्यावरती अंकुश लावल्याशिवाय आम्ही पण स्वस्त बसणार नाही.
या गौडबंगालामध्ये तुम्हाला अजून कोणाचा तरी संशय वाटतोय का? तुमच्या माहितीनुसार कोण कोणाबद्दल अजून तक्रार दुसरी आलेली आहे का?
सर, आम्ही इथंच थांबणार नाही. उद्या आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहे की हे याच्या पाठीमागं सरांनी म्हणण्या म्हणल्याप्रमाणे याच्या मागे कोण सूत्रधार आहे, हे तर काम करण्याचं अँटी करप्शन करतच आहे, परंतु आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करणार आहे हे जे झालं आहे आणि हे होत आहे याच्या पाठीमागं कोण आहे, यामध्ये कलेक्टर, जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालावं.
याचा पूर्ण शोध घ्या.
याचा सतत पाठपुरावा आमच्या या जिल्ह्याच्या अध्य अध्यक्ष आहेत संघटनेच्या कांचनताई करतीलच, त्याच्या पाठोपाठ संघ आमच्या संघटनेतले अजूनही पदाधिकारी आमच्या सहकार्यासाठी असतात आणि पोलीस प्रशासनालाही आम्ही स्थानिक स्थानिक पोलीस प्रशासन सुरगाणा तालुक्यामध्ये आम्ही जाऊन भेट घेतलेली आहे. त्यांनी आम्हाला हमी दिली की कॉपरेट केलं जाईल आणि ही दिशाभूल आणि लुटणूक चालू आहे गरिबांची ती होण्यासाठी, बंद होण्यासाठी आम्ही तात्पर्य राहू, प्रशासन तात्पर्य राहील आणि एवढीच मी अपेक्षा करते. जय हिंद.
पुरवठा विभागाचा जो काही कारभार असतो एक दुकानदार सतरा खेडे, पाच खेडे, दहा खेडे, त्या प्रकारे एक दुकानदार जर चार चार पाच पाच सहा सहा गावांमध्ये पुरवठा रेशन पुरवठा पुरवतो, त्या रेशन पुरवठा पुरवताना प्रत्येकाला घरापर्यंत रेशन जातं का नाही जातं याचं सुद्धा कोणी दखल घ्यायला तयार नाही.
हं,
तर ह्याच अनुषंगाने कांचनजी, तुम्ही जेव्हा सुरगाणा पट्टा फिरला त्या सुरगाणा पट्ट्यामध्ये तुम्हाला असं काही निदर्शनात आलं की तुम्ही त्या गावागावात कोणतं मानखेड काही गावाचं नाव होतं त्या गावामध्ये जाऊन तुम्ही तो पुरवठा सुरळीत केला, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हं, हो. हं. सर, मला असं निदर्शनास आलेलं आहे की लोकांना रेशन तर पुरेपूर भेटत नाही. ज्याला पाच किलो सांगितलंय त्याला अशा तक्रारी आलेल्या आहेत की पाच किलो न भेटता मला चारच किलो भेटतं धान्य, आणि पाच सहा खेड्यां मिळून एकच रेशन दुकान, असं का? प्रत्येक गावात एक रे- रेशन दुकान व्हायला पाहिजे. आणि लोक मागतायत रेशन, पण त्यांना दिली जात नाही रेशन दुकान, असं का होतंय? परत रेशन जे कार्ड आहेत ते चार चार वर्ष झालेले पण ऑनलाईनच नाही. तर ते लोक सतत येत आहेत, पाठपुरावा करतायत की आमचं रेशन कार्ड ऑनलाईन करा, आम्ही सुविधांपासून लांब राहिलोय, का आमचं रेशन कार्ड ऑनलाईनच नाहीये. तर मला हे म्हणायचंय का त्यांचं रेशन कार्ड का ऑनलाईन होत नाही, काय त्रुटी आहे त्याच्यात? आणि अं, रेशन पर अं, पूर्ण रेशन का त्या लोकांना भेटत नाही? तर त्याचा पण प्रशासनाने अं, पाठपुरावा करायला पाहिजे. अं, यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.